आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र खबर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठ्या प्रमाणावर मतं मिळवून देणाऱ्या लाडकी बहीण योजनेतील अपात्र लाभार्थ्यांची छाननी करण्यासाठी राज्य सरकारने मोठी मोहीम सुरू केली आहे. या योजनेमुळे राज्याच्या तिजोरीवर मोठा आर्थिक ताण निर्माण झाल्याने सरकारने आता कठोर निकष लागू केलेत. निवडणुकीच्या काळात लाभार्थ्यांच्या पात्रतेची पडताळणी फार काटेकोरपणे करण्यात आली नव्हती. मात्र वाढता आर्थिक भार लक्षात घेऊन अलीकडच्या काळात लाखो बोगस लाभार्थ्यांना या योजनेतून वगळण्यात आलंय. यासोबतच सरकारने आणखी एक महत्त्वाचा नियम लागू केला असून आता योजनेतील महिला लाभार्थ्यांसोबत त्यांच्या पती किंवा वडिलांची ई-केवायसी करणे सक्तीचे करण्यात आले आहे. या बदलामुळे लाभार्थ्यांची संख्या आणखी कमी होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांची संख्या कमी करण्यासाठी राज्य सरकारने आणखी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. आता फक्त महिला लाभार्थ्यांचंच नव्हे तर त्यांच्या पती किंवा वडिलांचे वार्षिक उत्पन्न किती आहे याचीही काटेकोर चौकशी केली जाणार आहे. जर महिलेने लग्न झाले असेल तर पतीचे उत्पन्न तपासले जाईल, तर अविवाहित महिलांच्या बाबतीत वडिलांचे उत्पन्न तपासले जाईल. महिला लाभार्थीचे वैयक्तिक उत्पन्न कमी असेल तरी कुटुंबाचे उत्पन्न एकूण 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त असल्यास संबंधित महिलेला योजनेसाठी अपात्र ठरवले जाणार आहे. याआधी फक्त महिलांचे उत्पन्न तपासले जात होते. बहुतांश महिला गृहिणी असल्याने त्यांचं वैयक्तिक उत्पन्न 2.5 लाखाच्या मर्यादेपेक्षा कमी असल्याचे आढळले. मात्र अनेक कुटुंबांचे मिळून उत्पन्न या मर्यादेपेक्षा जास्त असल्याचे लक्षात आल्याने सरकारने आता पती किंवा वडिलांची ई-केवायसी अनिवार्य केली आहे.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.